एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून गॅस सिलेंडरच्या किमती असतील, तसेच यू पी आय असेल, credit card असेल, रेशन संदर्भात रेशन कार्ड संदर्भातील जे नियम आहेत ते असतील किंवा tax संदर्भातील, शेतकरी farmer I D संदर्भातील असतील किंवा बँकांसंबंधातील नियम, यामध्ये मोठे बदल होणार आहेत. काहींच्या किमती कमी तर काहींच्या किमती जास्त होणार आहेत, काहींमध्ये नवीन अपडेट येणार आहेत. दोन हजार चोवीसमध्ये माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जेव्हा अर्थसंकल्प जाहीर केला तेव्हापासून याच्या सर्व किमती किंवा यातील सर्व घडामोडी या कॉन्स्टंट होत्या, परंतु एक एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये यामध्ये मोठी घडामोड होणार आहे. दरवर्षीप्रमाणे एक एप्रिलला काहींच्या किमती वाढतात, काहींच्या कमी येत होतात, तर काहीमध्ये नवीन अपडेट येतात, काही आहे ते कॉन्स्टंट राहतात. त्याचप्रमाणे आत्तासुद्धा एक एप्रिलला यामध्ये काही अपडेशन आणले जाणार आहेत किंवा काहींच्या किमती वाढणार आहेत, काहींच्या किमती कमी होणार आहेत. तर कोणाच्या किमती वाढणार आहेत, गॅस सिलेंडरच्या वाढणार आहेत का कमी होणार आहेत, किंवा क्रेडिट कार्डवरती काय नियम लावण्यात आलेला आहे, रेशन कार्डच्या नियमांमध्ये काय अपडेशन आणलेलं आहे किंवा tax मध्ये काय नियम लावलेला आहे किंवा बँकांनी काय नियम लावलेला आहे, त्यामध्ये मग अकाउंट होल्डरसाठी मिनिमम बॅलन्स, मॅक्झिमम बॅलन्सची रक्कम किती ठेवलेली आहे, याची सर्व इन्फॉर्मेशन इन डिटेल आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवनवीन अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. या बदलांमध्ये सर्वात पहिला म्हणजे tax संदर्भातील मोठा बदल होणार आहे. याच्यामध्ये बेसिक एक्झम्पशन तीन लाखांवरून आता चार लाखांवरती जाणार आहे. त्यातल्या त्यात ज्यांनी न्यू tax चा ऑप्शन निवडला आहे त्यांचे तर नशीबच उजळणार आहे. त्यांना आता बारा लाखांपर्यंत tax सूट मिळणार आहे. शिवाय जे नोकरी करत आहेत त्यांना आणखी पंच्याहत्तर हजारांची सूट मिळणार आहे. म्हणजे बारा लाख पंच्याहत्तर हजारांवरती त्यांना tax साठी सूट मिळणार आहे. म्हणजे tax संदर्भातील हा पॉझिटिव्ह बदल हा एक एप्रिलपासून लागू होणार आहे. त्यानंतरचा पुढचा अपडेट आहे ते म्हणजे बँकांसंदर्भातील. बँकांसंदर्भातील एक महत्त्वाचे अपडेट एक एप्रिलपासून लागू होणार आहे. नियम बँकांसंदर्भातील आहे, जो की बँकेतील मिनिमम बॅलन्स अकाउंट होल्डर आहेत त्यांना लागू होणार आहे. मिनिमम बॅलन्स अकाउंट होल्डर आहेत त्यांना मोठ्या बदलांना सामोरं जावं लागणार आहे. तर कोणते बदल असणार आहेत? तर बदल मिनिमम बॅ अकाउंट बॅलन्स अकाउंट होल्डर आहेत त्यांच्यासाठी आहेत. आता हे मिनिमम बॅलन्सची अट वेगवेगळ्या भागात वेगवेगळी लावण्यात आली आहे. त्यामध्ये शहरी आणि ग्रामीण असे दोन भाग करण्यात आलेले आहेत.
ग्रामीण भागात मिनि मिनिमम बॅलन्सची अट ही दोन हजार रुपये तर शहरी भागात पाच हजार रुपये लावण्यात आलेले आहे, असे बँकांकडून सांगण्यात आले आहे. एका मीडिया रिपोर्टनुसार अजून बँकांकडून जे ऑफिशियल नोटीस येतं ते मात्र आलेलं नाही. आता तुम्हाला समजलं असेल मिनिमम बॅलन्सची अट म्हणजे काय, तर तुमच्या अकाउंटमध्ये ग्रामीण भागात जर तुमचं अकाउंट असेल तर बँकेत तर तुम्हाला कमीत कमी दोन हजार रुपयांचा बॅलन्स असणे गरजेचं आहे, तरच तुमचं अकाउंट चालू राहणार आहे. आणि शहरी भागात कमीत कमी तुमच्या बँकेमध्ये पाच हजार रुपये असणे गरजेचे आहे, तरच तुमच्या जे अकाउंट आहे ते अकाउंट चालू राहणार आहे. तर बँकांसंदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट एक एप्रिलपासून लागू होणार आहे. यानंतरचं पुढचं अपडेशन पाहूयात. सर्वात महत्त्वाचं अपडेट आहे ते म्हणजे रेशन कार्ड संदर्भातील. रेशन कार्ड संदर्भात सुद्धा दोन मोठ्या बदलांना सामोरं जावं लागणार आहे. रेशन कार्ड होल्डर जे आहेत, रेशन कार्ड धारक आहेत, त्यांना दोन मोठ्या बदलांना सामोरं जावं लागणार आहे. त्यातील पहिला बदल म्हणजे एक एप्रिलपासून ई के वाय सी न केलेल्या रेशन कार्ड धारकांना रेशन कार्ड किंवा रेशन कार्डवरील जे रेशन मिळतं, रेशन कार्डवरील ज्या स्कीम मिळतात त्या मिळणार नाहीत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा अपडेट रेशन कार्ड संदर्भातील एक एप्रिलपासून चालू होणार आहे, लागू होणार आहे, ते म्हणजे एका रेशन कार्ड धारकाच्या नावे दोन गाड्या असतील तर त्याला रेशन मिळणार नाही किंवा रेशन कार्डवरील कोणतेही स्कीम असतील त्या मिळणार नाहीत. म्हणजे एका रेशन कार्डवरील एकाच्या जरी नावे दोन गाड्या असतील, एकापेक्षा जास्त किंवा दोन गाड्या असतील, दोनपेक्षा जास्त असतील तर त्या रेशन कार्ड धारकाला रेशन मात्र एक एप्रिलपासून मिळणे बंद होणार आहे. हा महत्त्वपूर्ण नियम एक एप्रिलपासून रेशन कार्ड धारकांना लागू होणार आहे. त्यानंतरचा पुढचा नियम आहे तो म्हणजे एस बी आय आणि ॲक्सिस बँक होल्डर जे आहेत, बँक अकाउंट होल्डर आहेत, यांनी क्रेडिट कार्ड रिन्युअल वेळी जो चार्ज लागतो तो आता बंद करण्यात येणार आहे. म्हणजे एस बी आय आणि ॲक्सिस बँकचे ज्यांचे क्रेडिट कार्ड आहे त्यांना क्रेडिट कार्डच्या वेळी जो रिन्युअलसाठी चार्ज लागतो तो आता बंद करण्यात येणार आहे एक एप्रिलपासून. पण ते तो कोणासाठी? जे अकाउंट होल्डर, ज्यांचं अकाउंट होल्डरचं रिन्युअल अठरा एप्रिलच्या आत आहे आणि जे अठरा एप्रिलच्या आतमध्ये रिन्युअल करून घेतील अशाच लोकांसाठी, अशाच अकाउंट होल्डरसाठी एस बी आय आणि ॲक्सिस बँकेचा हा न navin niyam एक एप्रिलपासून लागू होणार आहे. त्यासाठी त्यांनी पुढे अठरा तारखेपर्यंत मुदत दिली आहे. अठरा तारखेपर्यंत जे रिन्युअल करते त्यांनाच हा महत्त्वाचा चान्स हा मिळणार आहे. हा झाला एस बी आय आणि ॲक्सिस बँक संदर्भातील एक महत्त्वपूर्ण नियम जो एक एप्रिलपासून लागू होणार आहे. त्यानंतर पुढचा अपडेट आहे तो म्हणजे गॅस सिलेंडर संदर्भातील.
gas सिलेंडरच्या किमतीत दोन रुपयांची घट होण्याची शक्यता आहे. म्हणजे दोन रुपयांनी गॅस सिलेंडरच्या किमती ह्या कमी होण्याची शक्यता आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आता शहरामध्ये तर जागोजागी पाईपलाईन बसले आहेत आणि त्यामुळे गॅस सिलेंडरची मागणी कमी होत आहे. त्यामुळे गॅस सिलेंडरच्या किमतीत दोन रुपयांची घट करण्याचे ठरवण्यात आलेले आहे. हा महत्त्वपूर्ण अपडेट एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होण्याची शक्यता आहे. यानंतरचा पुढचा अपडेट आहे ते म्हणजे सोन्या चांदीच्या दराचे. एक एप्रिलपासून सोन्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत. सोन्याचे दर पंच्याण्णव हजार पार करणार आहेत, मात्र चांदीचे दर आहे तेवढेच राहणार आहेत. सोन्याच्या दरांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली एक एप्रिलपासून निदर्शनात येणार आहे. त्यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे शेतकरी संदर्भातील. शेतकरी farmer I D संदर्भातील मोठे अपडेट आहे ते म्हणजे एक एप्रिलपासून शेतकऱ्यांची कोणतीही योजना जर तू शेतकऱ्यांना मिळवायची असेल तर farmer I D म्हणजे ॲग्री स्टॅकवरती नोंद असेल तरच मिळणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांची कोणतीही योजना असेल, इथून पुढे जर pikvima असेल, नमो शेतकरी योजना असेल, पी एम किसान योजना असेल, कर्जमाफी असेल, एक एप्रिलनंतर कोणत्याही योजनेचे जर पैसे शेतकऱ्यांना मिळवायचे असतील तर त्यांची ॲग्रीस्टॅकवर नोंदणी असणे गरजेचे आहे. त्यांच्याकडे farmer I D हे असणे हे महत्त्वाचे आहे. तर हे सहा महत्त्वाचे बदल एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहेत. त्यामध्ये सोन्याच्या दरांमधील बदल असतील, tax संदर्भातील बदल असेल किंवा गॅस क जे किमती आहेत गॅसच्या त्यामध्ये कमी होण्यासंदर्भात बदल असेल किंवा शेतकऱ्यांच्या farmer I D संदर्भातील बदल असेल, बँकांच्या नियमांमधील बदल असेल, हे सहा असे बदल आहेत की जे एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू केले जाणार आहेत. हे नियम सर्वांसाठी सारखेच लागू असणार आहेत. म्हणजे यामध्ये कोणताही असा नियम नाही की जे ज्येष्ठ नागरिकांना वेगळा आणि दुसऱ्या नागरिकांना वेगळा आहे. सो हा नियम सगळ्यांसाठी सारखा असेल. रेशन कार्ड संदर्भातील एक महत्त्वपूर्ण नियम सांगितले, दोन नियम सांगितले, ते सुद्धा खूप महत्त्वाचे नियम एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू केले जाणार. सो हा कामाचा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.